आरतीला आत्ताच पहिलं बाळ झालं. तिच्या लग्नाला अजून जेमतेम एक वर्षही व्हायचं आहे. लग्नानंतर तिच्या नवऱ्याला वडील होण्याची इतकी काय घाई झाली होती कोण जाणे. आरतीची तर इतक्या लवकर आई व्हायची शारीरिक व मानसिक तयारी नव्हती. पण तिचा नवरा हात धुवून तिच्या मागे लागला होता. मला लवकर बाबा बनायचे, तू काळजी करू नको, मी घेईल प्रेग्नन्सीत तुझी काळजी. हे बोल बहुधा आरतीच्या सासूचे असावेत. पण प्रेग्नंट झाल्यावर कुठलं काय, अगोदर जसं चालू होतं तसंच चालू राहिलं. सगळी घरची कामं आरतीलाच करावी लागत. जुन्या बायका म्हणतात पोटाने असलं तरी घरकाम आवश्यक असतं, परंतु पोट घेऊन सगळे कामं करणे इतकं सोपं नसतं. तो जमाना आता राहिला नाही की सगळी कामं स्त्रियांनीच केली पाहिजे. आरतीचे शेवटचे 2 महिने आईकडे गेलेत म्हणून बरे. शेवटी कसे बसे 9 महिनेच झालेत. पण नवऱ्याकडून तिला ना शारीरिक ना मानसिक आधार कधी मिळाला. आरतीला मुलगी झाली, तिथे पण घरचं कुणीच खुश नाही. नवरा सुद्धा मुलगा व्हायला पाहिजे होता हीच भाषा बोलायला लागला. अरे मी म्हणते, कार्यक्रम करायच्या पहिले ठाऊक नव्हते का की मुलगा मुलगी होणं आपल्या हाती नाही? पण मुलगी झाल्यानंतर महिनाभरातच तिचा नवरा मोकळा झाला. त्याच्या मित्रांसोबत पार्ट्या व ट्रिप चालू झाल्यात. बायकोला सोडले एकटे मुलीला सांभाळायला. नवरा ट्रिप वरून आला, लगेच सासू तीर्थयात्रा करायला काशीला पळाली. आता एवढी महत्वाची होती का यात्रा? नवरा बायको आणि छोटी मुलगी असे तिघेच आता घरी होते. आरतीचा सगळा दिवस मुलीला सांभाळण्यातच जातो. नवरा सकाळी उशिरा उठतो, आवरून कामावर जातो, रात्री मात्र उशिराने घरी येतो. आरती बिचारी एकटीच दिवसभर येड्यासारखं राबत असते. घरी आल्यावर त्याने 2 शब्द कधी प्रेमाचे बोलावेत तर आता थकलो आहे, उद्या बोलू असं ऐकायला येतं. संवाद बिलकुल नाहीसा झालाय. शेवटी आरती या सगळ्याला कंटाळून मुलीला घेऊन माहेरी आली. माहेरी अजून काही विषय काढला नाही, सहजच आली आहे असं ती आईला म्हणाली. आता जर आरती परत गेली तर तिला त्या मतलबी लोकांना पुन्हा सामोरे जावे लागेल. आता मुलगी 2 वर्षाची झाली आहे. आरती जर घरी पुन्हा गेली तर तिच्याकडून त्यांना घराण्यासाठी वारस हवा आहे. फक्त याच गोष्टींसाठी आरतीने नव्हते केले लग्न. तिची पण काही स्वप्न आहेत, परंतु पुन्हा तोच विषय येतो की आरतीने एवढं टोकाचं पाऊल उचलावं का? मुलीला पण बापाची गरज आहे, भलेही नावापुरता का असेना. तुम्हाला काय वाटतं, आरतीने काय निर्णय घ्यायला हवा? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कहाणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.